जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे आगामी बकरी ईदचा अनुषंगाने दंगा काबू योजना व रूटमार्च नंदुरबार शहरातील महाराष्ट्र व्यायाम शाळेपासून ते संवेदनशील भागातून काढण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात व शहरात आगामी होऊ घातलेल्या बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हद्दीतील भागात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र व्यायाम शाळा चौक परिसरात दंगा काबू योजना राबविण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र व्यायाम शाळा चौक येथून रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च महाराष्ट्र व्यायाम शाळा चौक येथून मणियार मोहल्ला, त्रिकोणी बिल्डिंग, घोडापीर मशीद, इलाही चौक, मच्छी बाजार, काळी मशीद, अँग्लो उर्दू हायस्कूल, भद्रा चौक, योगेश्वरी माता मंदिर ते मोठा माळीवाडा परिसरातील महात्मा फुले पुतळा येथे समाप्त करण्यात आली. सदर रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी संजय महाजन, नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेर यांच्यासह तीन सहाय्यक पोलीस निरीक्षक, 44 महिला व पुरुष पोलीस अंमलदार तसेच पोलीस मुख्यालय येथील एक RCP platoon fruit मार्चमध्ये सहभागी झाले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.